नमस्कार मित्रांनो, अनुसूचित जनजाती व इतर पारंपरिक वनवासी म्हणजेच वनहक्क मान्य करणे अधिनियम 2006 अंतर्गत आदिवासी बांधवांना वनपट्टा प्रमाणपत्र दिले जातात. तर मित्रांनो, ते वनपट्टा प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रोसेस काय असते आणि अर्ज कुठे करायचा, आपल्याला कोणते डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्रे लागतात, तसेच अर्ज करण्यासाठी किती फी असते आणि ते अर्ज कुठे करायचा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर चांगलं, तर लॅपटॉप नसेल तर तुमचा मोबाईल घ्यायचा आहे आणि मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यावर मित्रांनो, इथं तुम्हाला गुगल या प्रकारे ओपन दिसणार आहे. तर इथं सर्च बारमध्ये तुम्हाला आधी वनमित्र या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे, जिथे तुम्ही वनपट्ट्यासाठी ऑनलाईन दावा करू शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट या प्रकारे दिसणार. तर इथे तुम्हाला बघून घ्यायचे आहेत की ही वेबसाईट कशी आहेत आणि कशी काम करते ते इथं बघून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथं तुम्हाला पोर्टल प्रक्रिया म्हणजे पोर्टलची प्रक्रिया काय आहे ते इथं दाखवलेले आहे. तर मित्रांनो, इथं पोर्टलची प्रक्रिया पहिल्यांदाच दाखवली. इथं VFRC समितीची निर्मिती म्हणजे तुमच्या गावामध्ये एक वन समिती तयार असणार आहे, त्या समितीला तुम्ही डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, दावा नोंदणी ही समिती जी तुमच्या गावातील वन हक्क समिती असेल ती दावा नोंदणी करेल. त्याच्यानंतर जमीन सीमांकन म्हणजे तुमच्या गावात गव्हर्नमेंटचे काही अधिकारी येतील आणि ते तुमची जागा असेल त्याची चारी बाजूंनी ती मोजमाप करतील. त्याच्यानंतर तुमचं प्रकरण हे उपविभागस्तरीय समितीद्वारे दाव्याची छाननी म्हणजे तुमच्या तालुक्याच्या लेवलला SDM किंवा SDO office असतं, त्या ऑफिसमध्ये तुमचं ॲप्लिकेशन हे तिथं पाठवलं जाईल. तिथून त्यामध्ये तुमचा दावा हा तिथून छाननी होऊन तो दावा पूर्ण जिल्हा लेवलला पाठवण्यात येईल. त्याच्यानंतर जमिनीसाठी वनपट्टा निर्मिती म्हणजे ती ऑनलाईन तुमचा जो दावा असेल, हा दावा जर मंजूर झाला तर तुमचा वनपट्टा हा ऑनलाईन तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं काही इन्फॉर्मेशन दिलेली आहेत. अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वनवासी यांच्यासाठी वनहक्क कायदा 2006ची मान्यता आणि अंमलबजावणी करणे. इथं तुम्हाला समुदाय दावेदार, वैयक्तिक दावेदार आणि AFRA समित्या या प्रकारे इथं तुम्ही दावे करू शकता. तर खाली तुम्हाला काही ब्लॉग दिलेले आहेत आणि जर तुम्हाला ब्लॉग बघायचे असेल तर तुम्ही ब्लॉगवर क्लिक करून ते बघू शकता. तर इथं राईट साईडला या बातम्या या स्क्रोल होत आहेत, तर तुम्हाला बातम्या बघायच्या असतील तर तुम्ही इथं स्क्रोल करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं प्रोसेस असते. तर इथं नेमकं ॲप्लिकेशन कसं करायचं ते आपण इथं जाणून घेऊया. त्यासाठी तुम्हाला इथं 3 या आडव्या रेषा दिलेल्या आहेत, त्या आडव्या रेषावर क्लिक करायचं आहे. त्या आडव्या रेषेवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं या प्रकारे ऑप्शन दिलेले असणार आहेत. तर इथं मित्रांनो इथं आपण अर्ज कसं करायचं ते न बघता इथं आपण आमच्याबद्दल हा ऑप्शन दिले त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं आमच्याबद्दल आणि ऑनलाईन प्रक्रिया हा ऑप्शन दिले, त्याच्यावर ऑनलाईन प्रक्रिया या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन कसं करायचं ते इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथं ऑनलाईन करण्यासाठी ग्राम वन हक्क समितीची निर्मिती, ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक हा जेवढे दावे असतील तेवढ्यांचा तो ऑनलाईन नोंदणी करेल. तर इथं तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ही माहिती वाचायची असेल तर तुम्ही इथं व्हिडिओ पॉज करून सुद्धा वाचू शकता. त्याच्यानंतर दावा नोंदणी करायची. त्याच्यानंतर मित्रांनो खाली जमीन सीमांकन, त्याच्यानंतर सत्यापन निष्कर्ष सादर करणे या प्रकारे इथं तुम्हाला, त्याच्यानंतर ग्रामसभेचा ठराव पास करणे, त्याच्यानंतर उपविभागस्तरीय समितीद्वारे दाव्याची छाननी, त्याच्यानंतर जिल्हास्तरीय समितीद्वारे दाव्याची छाननी आणि त्याच्यानंतर लास्ट स्टेप म्हणजे जमिनीसाठी वनपट्टा निर्मिती करणे. या एवढ्या स्टेप पूर्ण झाल्यावर तुम्हाला तुमचा जमिनीचा वनपट्टा प्रमाणपत्र मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं माहिती बघून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुन्हा तुम्हाला 3 आडव्या रेषा दिलेल्या आहेत, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिलेत. मुख्य पृष्ठ, आमच्याबद्दल, अर्जस्थिती डाउनलोड करा, ब्लॉग, सतत विचारले जाणारे प्रश्न, संपर्क आणि दावेदार क्षेत्र आणि अधिकारी लॉग इन या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो पहिल्यांदाच तुम्हाला तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे. त्यासाठी इथं डाउनलोड करा हा ऑप्शन क्लिक करायचा आहे. या क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं फॉर्म डाउनलोड करा हा ऑप्शन दिले, त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ग्रामसभा ठराव नमुना डाउनलोड करायचा आहे. तर डाउनलोड करण्यासाठी इथं राईट साईडला हा बाण दिले, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ग्रामसभेसाठी ग्रामसभा नोटीस आणि पडताळणी नोटीस, वनहक्क समितीचा पडताळणी निष्कर्ष आणि त्याच्यानंतर वनहक्क समितीचे पडताळणी निष्कर्ष यासाठी इथं दिलेले आहेत, तर ते डाउनलोड करून घ्यायचे. त्याच्यानंतर हात नजरी नकाशासाठी इथं डॉक्युमेंट्स देते सुद्धा डाउनलोड करायचे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचे लेखनिष्ठ निविष्ट कथन तर इथं डाउनलोड करायचे. त्याच्यानंतर जेवढे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे सगळे डॉक्युमेंट्स डाउनलोड करून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित फिलअप करून तुम्हाला इथं अपलोड करावे लागणार आहेत. तर पुन्हा इथं आडव्या रेषेवर क्लिक केल्यानंतर या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले असणार. तर इथं दावेदार क्षेत्र या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं लॉग इन आणि दावेदार नोंदणी या प्रकारचे ऑप्शन दोन दिलेले आहेत. तर इथं आपण दावेदार नोंदणी तर का करतोय, तर आपण इथं पहिल्यांदाच नोंदणी करतोय, त्यासाठी इथं दावेदार नोंदणी हा ऑप्शन दिला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुम्ही अनुसूचित जमातीचे आहात काय, तर इथं आपण होय आहेत, तर इथं आपले ट्राईब निवडायची आहे. तर इथं तुम्ही कोणत्या याच्यात मोडतात ते इथं तुम्हाला निवडायचं आहे. तर इथं फॉर एक्झाम्पल पावरा, तर इथं पावरा मी सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर प्रस्तुत करणे हा ऑप्शन दिला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं पूर्ण नाव प्रविष्ट करायचं. इथं तुम्हाला पूर्ण तुमचं नाव इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. तर इथं लिंग निवडा. जर तुमचा वनपट्टा प्रमाणपत्र आजी आजोबांच्या कोणाच्याही नावाचे घ्यायचं असेल तर तुम्हाला इथं नाव टाकायचं. आजोबांच्या नावावर घ्यायचं असेल तर इथं नाव टाकून इथं पुरुष सिलेक्ट करायचं. जर आजीच्या नावावर असेल तर इथं स्त्री या प्रकारे मोबाईल नंबर टाकायचं आणि OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला तो OTP आल्यानंतर इथं टाकायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ते तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल होणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक युजर ID आणि पासवर्ड दिला जाणार आहे. तो युजर ID password तुम्ही इथं लॉग इन करण्यासाठी वापरू शकता. तर लॉग इन करण्यासाठी आपण पुन्हा इथं तीन आडव्या रेषांना दाबल्या, त्याच्यानंतर इथं दावेदार क्षेत्र आणि याच्यामध्ये लॉग इन ऑप्शन दिलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं वापरत्याकर्त्याचे नाव आणि पासवर्ड हे तुमच्या मोबाईल नंबर जो टाकला असेल त्याच्यामध्ये आलेलं असेल ते तुम्ही इथून टाकू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली XSZV3 हा ऑप्शन कॅप्चा दिला, तर कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला कशा प्रकारे डॅशबोर्ड दिसतो ते तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर इथं आपण पटकन लॉग इन करून घेऊयात.
तर मित्रांनो, तुम्ही लॉग इन झाल्यावर तुम्हाला या प्रकारे तुमचा डॅशबोर्ड दिलेला असणार आहे. तर इथे तुम्हाला लेफ्ट साईडला तुमचं नाव असेल आणि दावेदार डॅशबोर्ड या प्रकारे दिलेले आहेत. तर इथे तुम्हाला दावेदाराला सूचना दिलेल्या आहेत, तर त्या सूचना तुम्ही वाचू शकता की तुमच्याकडे तुमचा दावा दाखल करण्यासाठी कृपया खालील नमूद केलेली कागदपत्रे तयार ठेवा. इथे तुम्हाला दावा नोंदणीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात तुम्ही इथं तयार करून ठेवायला सांगितलेलं आहे. जर जेवढे डॉक्युमेंट्स असतील तेवढे तुम्ही तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे सगळे डॉक्युमेंट्स असल्याशिवाय तुम्हाला नवीन वैयक्तिक वन हक्क दाव्यासाठी अर्ज करता येत नाही. तर तुमच्याकडे आधी हे डॉक्युमेंट्स सगळे कलेक्ट करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला नवीन वैयक्तिक वन हक्क काय दाव्यासाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला नवीन इंटरफेस या प्रकारे दिसणार आहे, जिथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, दावेदाराचं नाव, मराठीत वडिलांचं नाव, आडनाव या प्रकारे लिंग, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल, दावेदार श्रेणी, दावेदार जात, वैवाहिक स्थिती, जोडीदाराचे नाव, जोडीदाराची श्रेणी, जोडीदाराची जात, अवलंबून असलेले सदस्य जेवढे असतील तेवढे इथं जोडायचे आहेत. त्याच्यानंतर अनुक्रमण क्षेत्र तपशील लिहायचे, त्याच्यानंतर अतिक्रमण तपशील टाकायचे, दावा केलेल्या जागेची सीमा या प्रकारे इथं सगळी इन्फॉर्मेशन टाकायची आणि केस तयार करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर मित्रांनो, आपण काही व्हिडिओ पुन्हा दुसऱ्या पार्टमध्ये घेऊन येणार आहोत. तर इथं अर्ज कसा करायचा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा ते आपण बघूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा वन पट्ट्याच्या प्रकरणासाठी ऑनलाईन कशा प्रकारे टाकायचे ते ते स्वतः बघू शकतात आणि ते त्यांचे नातेवाईक असो किंवा त्यांच्या गावातील कोणी का असो ते त्यांच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतील. तर मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.